नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील हरिण म्हणून संबोधलं जाणारं सातारा एक्सप्रेस बलमा. बलमा कोणत्या मैदानात पलताना दिसेल आणि बलमाचा पायरा कोणासोबत फिक्स झालेला आहे हे मी तुम्हाला 100% आणि खात्रीशीरच सांगणार आहे. तर भावांनो, उद्या दोन मैदानं, एक म्हणजे मौजे घाणंदचं आणि एक कनसेवाडीचं. तर काही नंदी घाणंद मैदानात, काही नंदी कनसेवाडी मैदानात दिसतील. तर घाणंद मैदानात कोण? तर घाणंद मैदानात तुम्हाला माहितीच आहे, बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर आणि त्याच्या जोडीला दुर्गा पळणार आहे. बकासूर दुर्गा सज्ज घाणंद मैदानासाठी उद्या. आणि दुसरा घोटचा सर्जा, घोट सर्जा आणि त्याचा पैरा आहे MM नाना यांचा राजा. ही जोडी सुद्धा घाणंद मैदानात सज्ज झालेली आहे. तिसरा घाणंद मैदानातील पैरा म्हणजे शेवाळे आबांचा पाखऱ्या आणि बादल. शेवाळे आबांचा पाखऱ्या आणि बादल ही जोडी सुद्धा उद्या सज्ज झालेली आहे मौजे घाणंद मैदानासाठी. आता राहिला सातारा एक्सप्रेस हरिण. बरेच जण चौकशी करतात की बलमा कधी पळणार आहे. तर भावांनो, बलमा उद्या 100% पलताना दिसेल. तर तो कोणतं मैदान? कनसेवाडीचं मैदान. कनसेवाडी ओपनच्या मैदानात आपल्याला बलमा उद्या 100% पलताना दिसेल. तर त्याचा पैरा आहे कुमठेचा भोपर्डीचा लाडू. लाडू आणि बलमा 100% फिक्स झालेला आहे उद्या. तर सातारा एक्सप्रेस हरिण, बलमा आणि लाडूला उद्याच्या मैदानासाठी, कनसेवाडी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि बाकी घाणंद मैदान आहेत त्यांना देखील शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.